नमस्कार, आता आपण बघत आहोत मेथीचे पराठे. त्यासाठी लागणारं साहित्य: 2 वाटी गव्हाचं पीठ आहे, 2 वाटी मेथी आहे कापलेली आणि 1 चमचा बेसन आहे, 1 वाटी बेसनाचं पीठ आहे, हळद, हिंग आणि तिखट आहे, धने आणि 1 चमचा धने ना, 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरा अशी क्रश केले, तीळ आहेत आणि क्रश केलेला ओवा.
नाही, वाटी. हां, अर्धा चमचा जिरं,
ओवा किती चमचा?
एक.
एक चमचा. आलं लसूण पेस्ट आहे आणि मिरचीचा क्रश आणि ही बारीक डेटा आहेत, बारीक डेटा कापली आहेत कोथिंबीरीची. 2 चमचे तूप घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ.
नाही, हां,
ही वाटी घेतली, ह्या वाटीने कापलेली मेथी आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे समप्रमाणात, 2-2 वाट्या गव्हाचं पीठ घेऊया परातीत आणि 2 वाटीला 1 वाटी बेसनाचं पीठ घेतलं आहे.
2 वाट्या
त्यामध्ये बेसनाचं पीठ टाकूया. ओवा, तीळ आहेत, पांढरे तीळ, धने आणि जिरं, हिंग टाकूया, बारीक कापलेली कोथिंबीरची डेटं, आलं लसूण पेस्ट आणि मिरचीचा क्रश, चवीनुसार मीठ टाकूया, अर्धा चमचा हळद, तिखट आवडीनुसार घ्या, कारण की मिरची पण आहे आणि तिखट पण टाकतोय आपण. आता हे जिन्नस एकत्र करून घेऊया. ओवा आणि धने जिऱ्याचा वास खूप छान येतो म्हणून ते क्रश करून घ्यायचं आणि टेस्टला पण खूप छान लागतात. आणि यामध्ये आता आपण 2 चमचे तूप टाकूया आणि त्याने मिक्स करूया. तूप आहे ना चांगल्या पिठामध्ये असं कुस्करून घ्यायचं.
मळून घे, मळून.
काय घ्यायचं? मळून घ्यायचं.
हां,
आणि कोथिंबीरच्या डेटाचा वास पण खूप छान येतो बारीक बारीक कापलेला.
आता मेथी घालते.
आता मेथी टाकूया. मेथी पण बारीक कापली आहे. पाणी टाकायचं आहे,
हां, आता याच्यात मळून घ्यायची आणि मग पाणी टाकायचं.
म्हणजे आधी मेथीमध्ये मळून घ्यायचं, जेवढं मळता येते तेवढं मळायचं.
हां हां, पाणी असतं ना तिला, त्याच्यामुळे
आणि जर पाणी हवं असल्यास आपण लावूया.
हां, थोडं पाणी पाहिजे तर घालायचं.
हे दुसऱ्या दिवशी पण मेथीचे पराठे ना तसेच राहतात, एकदम मऊसूत 8 दिवस राहतात.
8 दिवस राहतो, 8 दिवस काही खराब होत नाही. पीठ घट्टच मळायचा, पातळ नाही मळायचा. दाखवते मी तुम्हाला कसं मळायचं ते.
चांगलं ते मेथीच्या पाण्यामध्ये आणि पीठ मेथीमध्येच पीठ असं मिक्स करून घेतलंय चांगलं,
घेतलेलं आहे. थोडंसं पाणी लागेल, म्हणजे ओलसर झालं आहे असं बघा, असं ते थोडंसं पाणी घालते, जसं पाहिजे तसं, जास्त नाही, म्हणजे जसं पाहिजे तसं थोडं थोडं घालायचं आणि जास्त पातळ नाही करायचं आहे ना, घट्ट ठेवायचं.
घट्ट ठेवायचं.
अर्धा तास ठेवलं तरी चालेल, पण ना कमीत कमी 15 मिनटं तरी ठेवा.
घाई असेल तर 15 मिनिटं ठेवून द्या.
हां,
आता
हा पीठ असा घट्ट ठेवायचा, हां, जास्त पातळ नाही ठेवायचा. थोडा वेळ ठेवले 15 मिनटे किंवा अर्धा तास की थोडं पातळ होईल. आता याला झाकून ठेवते.
झाकण मारून ठेवायचं.
हां, झाकण मारून ठेव.
जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवू शकता. जर घाईमध्ये होत असेल, उशीर झाला असेल तर 15 मिनिटं ठेवा.
हां हां
पिठाला अर्धा तास झाला आहे ठेवून आणि आता थोडासा परत एकदा हाताने मळून घ्यायचा आणि मग लाटून घेऊया.
हां, बघा आता असं झालं आहे. घट्ट ठेवलेला असं जरा पातळ झालं आहे बघा.
म्हणून मग जर अजून जर आपण पातळ केलं ना मग ते खूपच पातळ, म्हणून घट्टसर मळायचं आहे.
खूपच पातळ घट्ट ठेवायचं. आता हे
आणि ते तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचे पीठ घेऊन आपण चपाती म्हणजे पराठे लाटायचे.
लाटायचं.
ते आता असं आपण पहिला हुंडे करून घेऊया आणि म्हणजे मग ते लाटायला सोपे होतील. जसं तुम्हाला हुंडा छोटा हवा मोठा हवा तसा घ्या. पिठाचा गोळा असे जसं तुम्हाला छोटा हवा मोठा हवा ना तसं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता इथे असे 10 उंडे बनवून झालेत. आता आपण त्याला चपातीसारखं लाटून घेऊया. तांदळाचं पीठ आहे, जास्त पातळपणा लाटायचे नंतर कडक होतील. हलक्या हाताने असं ते लाटून घ्यायचं. आणि जर तुम्हाला हे जर नको असेल ना तर तुम्ही ते साईडने असं कट पण करू शकता ताटलीच्या साहाय्याने. असं डब्याचं झाकण किंवा ताटली असेल ना आणि तुम्ही असं कट करू शकता,
असं घे.
म्हणजे असं गोळाकार आकार येईल. नाही तर जर आपण जर असं घरीच खात असेल तर घरी असं चालतं, पण जर आपण तर बाहेर कुठे नेणार असेल तर गोलाकार पाहिजे तर आपण असं सुद्धा करू शकतो. गॅसवर तवा तापत ठेवला होता आणि तो चांगला तापला तर त्यावरती आपण तेल लावून घेऊया. आणि गॅस आता बारीक केला आहे.
आज टाकू का?
तवा तापला, आता आपण त्यावरती पराठे टाकूया. आता आपण त्याला पलटी करूया. दोन्ही साईडने खमंग भाजून घेऊया. आणि ते तूप घेतलं लावायला तर तुपावरती पण लावू शकता किंवा तेल असेल तर तेलसुद्धा लावू शकता. पहिला तव्याला तेल लावलं नाही तर ते तुपाचा सर्वीकडे वास पसरतो ना, म्हणून पहिला तेल लावला होता.
आणि गॅस बारीक करायचा.
नाही ठेवा.
पहिला म्हणजे टाकताना मोठं ठेवायचा आणि मग ते अशी भाजत येईल ना तर थोडंसं मीडियम गॅसवर ठेवायचं, नाहीतर करपून जाईल.
पहिलाच थोडं अगदी असं हातावर जरा वाफ लागते असं वाटत असेल ना तेव्हा टाकायचं.
हां,
हां, तेव्हा ती परोठा टाकायचा, वर ठेवायचा, घालायचा.
मग दोन्ही साईडने तर चांगला खरपूस झाला आहे. आता आपण त्याला तूप लावूया. तुपाचा पण छान वास येतो असा.
तुम्हाला जर नाही आवडत असेल तूप तर नका लावू.
तूप नसेल आवडत तर तेल लावा.
हां हां, तेल लावा.
खूप जणांना तूप नाही आवडत, मग ते तेल पण लावू शकता. आता आपण त्याला जाळीवरती काढूया.
दुसरं घे.
हा विदाऊट कट केला. जो पहिला होता तर तो तुम्हाला असा.